आता एकाचं घर आपण बघितलं तर त्या घरामध्ये तीन वरची संख्या जी आहे ती तीन लहान आहे नऊ पेक्षा, त्यामुळं तीन मधून नऊ जाणार नाही, त्यामुळे आपल्याला दशकाचा एक हातचा घ्यावा लागणार आहे. तर बघा हे तीन काय म्हणताय, अरे मी आता काय करू, मी काय करू, मी या नऊ पेक्षा लहान आहे. ते रडतंय, ऊ रडतंय, हे तीन रडतंय आणि वर जाऊन बसतंय. हे तीन रडलं आणि वर जाऊन बसायला लागले हे तीन. आता आपण रडायला लागलो काय म्हणतो, रडू रडू म्हणतो का रडू नको म्हणतो?
आ?
एखादं रडायला लागलं तर काय म्हणतो, रडू का रडू नको?
रडू नको.
रडू नको. सची दशक सहा म्हणते रडायचं नाही, माझ्यातला एक तुला घे आणि मी कमी होतो.
नाही.
मग ते कमी होते म्हणजे पाच होते, एक कमी दिला ना त्याला, सहा मधला एक दिला याला म्हणजे पाच झालं. बघा तर हे तीन एकक आहे, ते नऊ मधून तीन मधून नऊ जात नाही म्हणून तीन रडणार आणि वर जाऊन बसणार. हे सहा मला रडू नको, माझ्यातला एक तुला घे आणि मी कमी होतो. आता बघा पुढे काय करायचंय, म्हणजे इथे झालं तेरा आणि झालं पाच दशक, मग त्रेसष्ट वजा एकोणीस करायचंय आपल्याला. आता इथं वर एक काय तेरा, तर नऊच्या पुढं तेरा पर्यंत मोजायचं, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, किती मिळाले?
चार.
मग उत्तर आलं चार.
चार.
तसंच एकच्या पुढं पाच पर्यंत मोजायचं, एक, दोन, तीन, चार, पाच, किती मिळाले?
पाच. पाच. चार.
चार. त्या पद्धतीने आपण आणखीन एक गणित करूया.
दीदी तू
बोल नका, समोर लक्ष द्या, नंतर लिहून घ्यायचंय, अगोदर शिकायचंय. आता घेऊया सत्तर, सात दशक सत्तर वजा एकोणतीस.
काढून ठेवती. ठेव पप्पा. काढून ठेवावं लागते बाबा.
आता बघा एकोणतीस मगाशी नऊ घेतले, आपण सोपं घेऊया, पाच पंचवीस घेऊया. आता एकाच्या घरात बघायचं पहिल्यांदा, कधी पण सोडवताना एकाचं घर अगोदर सोडवायचं असते. आता वरची संख्येत खालची संख्या घालवायची, वरची संख्या आहे शून्य, खालची संख्या आहे पाच, शून्यात पाच काहीच नाही, शून्य त्यातनं पाच जाईल का?
नाही.
मग शून्य काय करणार, काय करणार?
रडणार. रडणार.
रडणार आणि वर जाऊन बसणार.
बसणार.
हे शून्य रडलं आणि वर जाऊन बसलं. हे सात काय म्हणणार, रडू नका, रडू नको म्हणणार, रडू नको, माझ्यातला एक तुला घे आणि मी कमी होतो.
रडू नको. तुला घे.
सहाच्या मागच्या सातच्या मागच्या संख्या लिहायची, एक कमी झाल्यावर, समजते का?
मस्त.
हा. आता बघा हे शून्य रडलं आणि वर जाऊन बसलं, हे सात म्हटलं माझ्यातला एक तुला घे आणि मी कमी होतो, त्याने एक दिला गौरव, गौरव एक दिला आणि आपण कमी झालं.
सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना
आता पाचच्या पुढे किती पर्यंत मोजायचं? पाच.